पोलीस असल्याची बतावणी करून फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील दोन घटनांमध्ये दोन महिलांचे अंगावरील सोन्याचे दागिने काढून ठेवण्यास सांगून दोन चोरांनी फसवले. यात एकूण साडेपाच लाखांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. या घटना रविवारी सकाळी आठच्या सुमारास शुक्रवार पेठ व दमाणी नगर येथे घडल्या. यात किरण विजयकुमार बनारोटे वय अठ्ठ्याहत्तर राहणार शुक्रवार पेठ यांचे साडेचार लाख रुपयांचे तर मीनाक्षी पंडित लेंडवे वय साठ राहणार देशमुख पाटील वस्ती यांचे पंच्याण्णव हजारांचे दागिने पळवले. राहत्या घरासमोर खुर्चीवर बसलेल्या वनारोटे यांना साध्या वेशात दुचाकीवर आलेल्या दोघांनी आपण पोलीस असल्याचे सांगून शिवाय त्यांना दागिने घालून बाहेर बसण्यास परवानगी नाही असे म्हणत त्यांच्या हातातील दागिने घेतले. ही घटना पाहून त्यांच्या सुनेने चोर चोर असे म्हणत ओरडताना दुचाकीवरील दोघे दुचाकी घेऊन पळून गेले. यात वनारोटे यांचे अडीच तोळ्याची सोन्याची पाटली, दोन तोळे वजनाचे सोन्याचे बिलवर असा एकूण चार लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल नेला. दुसऱ्या घटनेत लेंडवे या दमाणीनगर परिसरात असताना आरोपींनी त्यांनाही पोलीस असल्याची बतावणी करून हात चलाखीने अठ्ठावीस हजाराची सोन्याची कर्णफुले, सत्तर हजारांचे मणिमंगळसूत्र चोरून नेले. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल झाला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व पोलीस सब इन्स्पेक्टर सुतार करत आहेत.